आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी या भाषेला राज्यभाषा म्हणून घोषित केले आहे, कारण महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी ही भाषा जास्तीत जास्त बोलली जाते. मराठी भाषेची निर्मिती संस्कृत भाषेमधून झाली आहे. जगातील सर्वात प्राचीन भाषा म्हणून संस्कृत भाषेचा उल्लेख केला जातो. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की सर्वात प्राचीन संस्कृती कोणती आहे, तर उत्तर आपल्याला सांगता आलं पाहिजे की सिंधू संस्कृती आहे. महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा कोणती आहे हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर मराठी असे आहे. त्यानंतर मराठी भाषेची निर्मिती कोणत्या भाषेतून झाली हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर संस्कृत भाषेतून झाली आहे. त्यानंतर आता आपण पाहूयात भाषा. भाषा कशाला म्हणायचं, तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन आहे. बोलण्याचा व्यवहार करणे. आपल्या मनामध्ये जे विचार येतात ते व्यक्त करण्याचं साधन म्हणजे भाषा समजलं जातं. त्यालाच अजून दुसरं नाव काय दिलेलं आहे, तर बोलण्याचा व्यवहार करणे. भाषा ही ध्वनींची बनलेली आहे. जे आवाज आपल्याला ऐकायला येतात, ज्या ध्वनी ऐकायला येतात, त्या ध्वनींपासून भाषेची निर्मिती झालेली आहे. बघा, तर भाषा हा शब्द भाष या संस्कृत धातूंपासून बनलेला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो की भाषा हा शब्द कोणत्या धातूपासून बनलेला आहे, त्यावेळेस आपल्याला उत्तर सांगता आलं पाहिजे की भाष या धातूंपासून बनलेला आहे. धातू म्हणजे मूळ शब्द. धातूचा अर्थ काय आहे, तर मूळ शब्द. भाषेचा जन्म कसा होतो, तर बघा भाषा कशी जन्माला येते, तर त्याचं उत्तर आहे आपल्या मनातील विचार व भावना, कल्पना जेव्हा व्यक्त होतात, व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच भाषा होय. बघा, आपल्या मनामध्ये जे विचार येतात, भावना येतात, वेगवेगळ्या कल्पना येतात, त्या जेव्हा व्यक्त होतात त्या व्यक्त करण्याचं साधन आपल्याला आपल्यासमोर असावं लागतं. तर ते साधन आपल्याला समोर घेतो, ते साधन आहे भाषा. त्यानंतर बघा भाषेचे प्रकार. त्याच्यामध्ये एक आहे नैसर्गिक भाषा, दुसरी आहे कृत्रिम भाषा. नैसर्गिक भाषेलाच स्वाभाविक भाषा असे म्हणतात, कृत्रिम भाषेलाच सांकेतिक भाषा असे म्हणतात. व्याख्या बघा.
जी भाषा स्वाभाविकपणे बोलली जाते त्या भाषेला नैसर्गिक भाषा असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, चेहरा आपला सांगतो, चेहऱ्यावरले हावभाव किंवा चेहरपट्टी बघून आपण समजू शकतो की त्या माणसाच्या मनामध्ये काय चाललेलं आहे. तर बघा, जी भाषा स्वाभाविकपणे बोलली जाते, जशी आहे तशी, त्या भाषेला नैसर्गिक भाषा असे म्हणतात. आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या ज्या बोली बोलल्या जातात तर ती नैसर्गिक भाषेमध्ये मोडतात. कृत्रिम भाषा, सांकेतिक भाषा. ज्या भाषेमध्ये सांकेतिक खुणांचा, चिन्हांचा, प्रतीकांचा उपयोग केला जातो त्या भाषेला सांकेतिक किंवा कृत्रिम भाषा असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, चिन्ह, सांकेतिक खूण आणि प्रतीक. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की कृत्रिम भाषा म्हणजे काय किंवा सांकेतिक भाषा म्हणजेच काय, त्यावेळेस कृत्रिम भाषा असं त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर नैसर्गिक भाषेलाच कोणती भाषा म्हणतात तर स्वाभाविक भाषा असे म्हणतात. भाषेमध्ये आपण लेखन, वाचन, भाषण याचाही समावेश होतो. आधी भाषा बनते, मग तिचे व्याकरण तयार होते. सुरुवातीला भाषा बनणं गरजेचं आहे, त्याशिवाय त्याचं व्याकरण होऊ शकत नाही. आधी भाषा बनते, मग तिचे व्याकरण तयार होते. भाषा ही प्रवाहिनी नदी आहे. लिपी. ज्या सांकेतिक खुणांनी आपण लेखन करतो त्यास लिपी म्हणतात. बघा, ज्या सांकेतिक खुणांनी आपण लेखन करतो त्यास लिपी म्हणतात. अक्षर कशाला म्हणायचं तर लिपीतील प्रत्येक खुणेला अक्षर असे म्हणतात. लिपीतील प्रत्येक खुणेला अक्षर असे म्हणतात.